Happy Valentine Day.
व्ह्युअर्सला.
सर्वांना. ॲक्च्युली मी थोडासा असं इन्क्लाइंड आहे बीजेपीकडे, त्यामुळे व्हॅलेंटाईन डे साजरा करणं, पण व्हॅलेंटाईन डे याचा अर्थ आपली व्यक्ती, आपली प्रिय व्यक्ती आणि मग तिला आपण विश करायचं, तिचा दिवस होता म्हणून. त्यामुळे आपली बायको म्हणजे प्रिय व्यक्ती आहे, तिचा दिवस आहे हा.
Happy Valentine day all of you.
happy Valentine day तुम्हाला सर्वांना.
आज तुमच्या साईटवर पूजा आहे.
हां, साईटवर एक छोटीशी पूजा आहे, त्या पूजेसाठी मी जरा लवकर चाललोय, 8 वाजायच्या आधी.
8च वाजले, 8लाही 5 कमी आहे, पण पूजा आहे म्हणून लवकर चालले प्रशांतजी.
ते लॅपटॉप तुझ्याकडे. मॅडम तर आले नाही अजून.
फोन आला का?
ते काय हे लोक.
दुसरे कुठं? तिथे असेल ना एक धुतलेलं. ओला टॉवेल सोफ्यावर. हे काम असं वरती येऊन लागलं ना, तर आमच्या बाल्कनीमध्ये फार धूळ येते. त्याच्यामुळे माधुरीला सध्या मी असं पाणी टाकूनच वायपरने वाईप करायला लावते, कारण की ते पुसल्यानंतरही सगळे डाग डाग दिसतात. हाय माधुरी. वो प्लांट्स के बीच पानी वैसे ही रहेगा? वो अपने आप जाएगा ऐसा? वो छोटे प्लांट्स थोड़े साइड कर दो. अरे, वो तुलसी को भगवान जी है, उनको वाइपर टच कर रही हो तुम. वो बहुत हेवी है, वो तुमसे नहीं होगा, ये दूसरा हटा. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे व्हॅलेंटाईन डे, तर happy Valentine Day all of you. तसं प्रशांतजींबरोबर तर मी तुम्हाला विश केलं. आज प्रशांतजी जरा लवकर गेले, तर मी जरा लवकर फ्री झाले, 8:30च झाले. तर आता मी चेंज वगैरे करून जिमला चालली जाईल. ते बोलले आज मला खूप काम आहे. म्हटलं असंही मी डाएटवर आहे, ज्यूस डाएटवर, तर मला काही खायचं नाही आहे आणि काही खायचं नाही तर बाहेर जाण्यात काही पॉईंट नाही आहे. प्लस त्यांच्या साईटवर आज एक नवीन काम सुरू होतं आहे, तर पूजा पण ठेवली आहे त्यांनी. मी त्यांना बोलली काही प्रॉब्लेम नाही, जा तुम्ही तुमचं काम एन्जॉय करा, मी माझं घर मी <laughs> स्वतःला एन्जॉय करते. ये लो, माधुरीलाही व्हॅलेंटाईन डेचं फ्रूट्स देते मी. Happy Valentine Day, Madhuri.
Thank you, same to you.
<laughs> By the way, मला दोन चार मैत्रिणींनी विचारलं की ह्या जे फ्रीज आहे आमचं, याची प्राईस काय आहे? तर 80,000, 80,000चं हे फ्रीज आहे. छान आहे. म्हणजे <laughs> जेव्हा घेतलं तेव्हा मला राग आला प्रशांतजीचा की कशाला घेतलं बो, पण आता छान वाटतं. तर 80,000चं आहे हे फ्रीज.
मी आता जिमला निघालेली आहे. आमच्या इथे चार्जेस आहे, सुरुवातीला नव्हते परंतु केले त्यांनी जवळजवळ 5-6 महिन्यापासून चार्जेस आहे. महिन्याचं आपण घेतलं की जास्तच लागतं, वर्षाची एकदम घेतली तर कमी लागेल. मी 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी 825 रुपये भरले होते एक महिन्याचे. रात्री पण मी मेंबरशिप घ्यायची होती मला. मी प्रशांतजींना म्हटलं 3 महिन्याची घेऊ का, तर मी जसं म्हटलं त्यांनी जिममध्ये कधी वर्कआउट नाही केलेलं खूप, तर ते बोलले नाही नाही एकच महिन्याची घे, मला बघू दे पहिले मी करतो का. तर दोघांचे एक महिन्याचे फक्त 1120 रुपये, 1120 की 1180 रुपये. पण मी मेंबरशिप घेतली आणि त्यांना सांगितलं होतं आज जा, पण जसं की त्यांच्या साईटवर आज पूजा आहे तर मग ते आज नाही गेले, ते बोलले उद्यापासून जाईल. तर चला मी आता जिमला निघाली आहे. ॲक्च्युली आमची जी माधुरी आहे, म्हणजे आमची जी हाऊस हेल्पर आहे, ती मला आहे ना, मला दीदी म्हणते ती, आणि प्रशांतजींना अंकल म्हणते, अंकल. त्यांना खूप हे वाटतं, ते म्हणता की मला तुला दीदी म्हणते आणि मला अंकल म्हणते. आणि असं खूप ठिकाणी घडतं. आता नाही का जनरली एक लेडीजला रिस्पेक्ट म्हणून मॅम मॅम म्हटलं जातं आणि जेंट्सला मग इझिली अंकल म्हणून देता. मग त्यांना खूप हे वाटतं की अरे मी खूप म्हातारा दिसतो बुवा तुझ्या पुढे, असं ते म्हणता. त्यांना मी सांगते असं काही नाही, आमच्या दोघांमध्ये 7 इयर्सचा डिफरन्स आहे. आणि मला तर प्रशांतजी माझ्यापेक्षा आता तर अजून छान वाटायला लागले वेट कमी केल्यापासून. चला आज मी स्टीलची बॉटल घेऊन आली आहे जिमला, थंड पाणी बरं, म्हणजे फ्रीजचं नाही, नॉर्मल वॉटरच आणलं आहे, पण मग प्लास्टिकमध्ये कसं वॉर्म होऊन जातं ते. तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला कल्पना असेलच की मी ज्यूस फास्टवर आहे 3 दिवस. तर आजचा तिसरा दिवस आहे आणि आत्ता दुपारचे 12 वाजून 20 मिनटं झालेले आहे. तर दोन्ही दिवस मी 1:45लाच पहिलं ज्यूस पिली आणि मला भूक नाही लागत. आत्ता इव्हन मी आधी विचार केला की ज्यूस पिऊ, पण मी नंतर विचार केला की अजून जर मला हंगर फील होत नाही आहे, भूक लागत नाही आहे, तर मग का, जेव्हा मला वाटेल की हो बुवा. पाण्याचं म्हणाल तर मी जवळजवळ सकाळपासून 1.5-2.5 लिटर पाणी माझं पिलं गेलं असेल. 2.5 लिटर पिलंच गेलं माझं सकाळपासून पाणी. आणि मला कुठलाही त्रास होत नाही आहे. मला बिलकुल असं गळेलपणा आपण म्हणतो ना गिडीनेस वगैरे, तसं काहीच आलेलं नाही आहे. इवन मी जिममध्ये पण एकदम छान वर्कआउट केलं, भरपूर असं वर्कआउट केलं, कुठला कुठला मला त्रास झालेला नाही आहे. इवन मी आज मोशनही पास नाही केले, कारण की काही खातच नाही त्याच्यामुळे की काय फिलिंग ते काय आलंच नाही मला. आणि दुसरी गोष्ट, पोटामध्ये दुखत पण नाही आहे आणि काहीतरी असं वाटतंय पोटात नाही का. आता आपण रोज एवढं खात असतो, ठुसत असतो सारखं, आणि त्यात फक्त लिक्विड जात आहे, तर असं पोटात काहीतरी फील होतंय थोडंसं, दुखत वगैरे नाही, पण हो something happen in my stomach. Prashantji लगेच म्हणत होते, अरे तुझं पोट किती फ्लॅट झालं. म्हटलं अहो झोपलेली म्हणून तसं वाटतं.
परंतु बघू आपण उद्या आता 3 दिवस कंप्लीट झाल्यानंतर किती वेट झालं, काही कमी झालं का बुवा, वजनावरही काही परिणाम झाला का त्याचा. होप सो, व्हायला तर हवा आहे. हा कालचा एक्स्ट्राचा उरलेला ज्यूस आहे जो मी फ्रीजमध्ये ठेवला होता. जो आता दुपारचे 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. तर आजच्या दिवसाचा हे माझं फर्स्ट ड्रिंक आहे. थंडगार मस्त छान लागतंय अगदी. भूक अजूनही लागली नाही, मी घड्याळ बघून ज्यूस प्यायला घेतला खरं सांगू तर. तर चला आता मी हा माझा ज्यूस एन्जॉय करते. प्रशांतजींना कॉल केला होता लंचला याल का, तर ते बोलले नाही मला नाही जमणार. त्यांना म्हटलं बाहेर फार उष्णता आहे, I know की तुम्ही फार बिझी आहात, पण हेल्थ is wealth, तर तुम्ही तुमच्या शरीराकडे लक्ष द्या म्हटलं. साईटवर त्यांना पाणी देण्यासाठी आहेत, म्हणजे कुणीतरी आहे जे पाणी देऊन देतं सर्वांना, ग्रीन टी देऊन देता. पण इथे एक साईट आहे कोलूरला, तिथून हायटेक सिटीला ते चालले होते. म्हटलं रस्त्याने खूप सगळे नारळाचे गाडे लागता, तिथे थांबवायची 5 मिनिटासाठी गाडी आणि नारळ पाणी प्या, तुमचं शरीर मेन आहे, ते चांगलं राहील तर तुम्ही काम करू शकाल म्हटलं. आणि माझं काय तर 1:30 वाजले, मला काही काम नाही आहे घरामध्ये, कुठलं काम पेंडिंग नाही आहे. तर प्रशांतजी मला काल सांगत होते की पाय बघ कसे झाले म्हणे, पेडिक्युअर करू नये. पाय असे खूप काही खराब झाले नाही, ते हेरिडिटी असतं, टाचा वगैरे थोड्या रफ आहे माझ्या, घरात करायचा कंटाळा येतो ऑब्विसली. आणि आज व्हॅलेंटाईन डे आहे, तर ते बोलले की मी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुला सांगतोय, नाही म्हणू नको. तर आता त्यांच्या आग्रहास्तव मी चाललेली आहे पेडिक्युअर करायला. सोसायटीच्या सलॉनमध्ये जाईल, चेंज करते आणि ॲज it is अशी जाते. माझं लक्ष या बॉटल, या जारवर गेलं, तर यात काय आहे, यात आहे महाकुंभचं वॉटर. यस, प्रशांतजींच्या एक कलीग त्या गेल्या होत्या, तर त्यांनी आमच्यासाठी हे वॉटर आणलं. तर आम्ही खूप लकी समजलो स्वतःला की आपल्याला घर बसल्या महाकुंभचं ते वॉटर मिळालं. तर प्रशांतजींनी आणि मी, आम्ही दोघांनी पण ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून यूज केलं. काही ठेवलं आहे मी मुलांसाठी आणि असू द्यावं घरामध्ये म्हणून, तर काही राहू दिलं आहे मी त्याच्यामध्ये. तर चला आता मी पेडिक्युअर करायचं आहे म्हणून ही माझी H&Mची लूज अशी पॅन्ट घातलेली आहे आणि वरती ऑरेंज कलरचा क्रॉप टॉप घातलेला आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड उष्णता वाढली आहे इथे, परंतु तेच की सोसायटीमध्ये ग्रीनरी असल्यामुळे हवा पण छान आहे. असं फर्स्ट फ्लोअरला काहीतरी कार्यक्रम चालू आहे आणि फूडचा एवढा छान असा वास येत होता ना, अक्षरशः माझ्या पोटात एकाएकी भूक लागून आल्यासारखं झालं. चला आली आहे मी आमच्या कलॉन सलॉनमध्ये.
पेडिक्युअर करण्यासाठी गेल्यानंतर पहिले तर आपल्या नेल्सवर जी काही नेल पेंट असेल किंवा काही डस्ट असेल ती रिमूव्ह केली जाते. त्याच्यानंतर आपल्या नेल्सला फायलिंग केलं जातं आणि क्युटिकल क्रीम लावली जाते. क्युटिकल क्रीम लावल्यानंतर पाण्यामध्ये पाय सोडले जातात 15-20 मिनटं. पाणी पण त्यांनी मला पिण्यासाठी ऑफर केलं, मी पिलं एक बॉटल पाणी. त्यानंतर नेल्सच्या आजूबाजूचे क्युटिकल्स ती रिमूव्ह करते. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना माहीत असेल, तसंच बऱ्याच जणींना माहीतही नसेल की सलॉनमध्ये कसं करता, म्हणून मी थोडक्यात शेअर करते. त्यानंतर एक छोटूसा ब्रश घेऊन थोडासा शॅम्पू वगैरे अप्लाय करून नेल्स छान असे क्लीन केले जातात आणि त्यानंतर आपल्या पायांना स्क्रब लावला जातो आणि छान असा मस्तपैकी मसाज दिला जातो स्क्रबिंग करता करता. तर पेडिक्युअरचे चार्जेस जे इथे आहे, बेसिक पेडिक्युअरचे 650 होते आणि स्क्रबिंग केल्यानंतर आता पाण्यामध्ये पाय परत ते धुवून टाकलं सगळं स्क्रब आणि त्यानंतर जी डेड स्किन आहे माझ्या पायाच्या टाचेला, मी जसं म्हटलं ती ती रिमूव्ह करते. तर ती मुलगी मला सजेस्ट करत होती, आता त्यांचं ते काम आहे की 900वालं करा, 1000वालं करा, हे चांगलं आहे मॅम. परंतु याच्यामध्ये बेसिकवाल्यामध्ये मसाज नव्हता आणि मी अशी पर्सन आहे की मला कोणी मसाज केलेलं नाही चालत. तर मग मी तिला बोलले की नाही नाही, मला बेसिकवालंच करायचं आहे. तर एक 650 रुपये देऊन मी असं पायांचं पेडिक्युअर करून आली. सगळं क्लीन वगैरे करून झाल्यानंतर क्रीमनी ते थोडासा मसाज तिने दिलाच. ती बोलली की मॅम तुम्ही खूप छान आहे, नाही तर इथल्या बायका बोलत नाही, खूप ॲटिट्यूडमध्ये येता आणि जाता. तर मी जे बेसिक केलं त्यात मसाज इन्क्लूड नव्हता, पण त्या मुलीने, योगिता नाव आहे तिचं, तिने मला स्वइच्छेने मसाज दिला छान. आणि त्यानंतर मी नेलपेंट देखील अप्लाय करून घेतली आणि पाय देखील आपले स्वच्छ असले पाहिजे.
नहीं, अभी मैं घर जाऊंगी.
पेडिक्युअर डन. 3 वाजून गेले, भूक तर लागली नाही, पण घरी जाऊन पिईल मी ज्यूस. आणि हे बघा, माझ्या पायांचा आकार तसा एवढा छान नाही आहे, पण पेडिक्युअर केल्यामुळे चांगले वाटत आहे आता जरा. 3 वाजले आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सगळी बच्चा पार्टी. ॲक्च्युली आमची जी सोसायटी, जो प्रोजेक्ट आहे ना, माय होम पुढे डॅश डॅश, त्यांचं स्कूल देखील आहे इथे सोसायटीला टच. तर इथे राहणाऱ्या खूप सगळ्या लोकांची मुलं त्या स्कूलमध्येच आहे शिकायला. आणि फीज ऐकून तुम्ही जरा सरप्राईज व्हाल. माझ्या मैत्रिणींचे मुलं आहे, म्हणजे 5वी, 6वी, 7वी. ॲन्युअल फीज 3,50,000 होती लास्ट इयरपर्यंत, यावर्षी 4,25,000 केली आहे. विचार करा, म्हणजे 5वी 6वीच्या मुलाची स्कूलची फी 4-4.25 लाख रुपये वर्षाची. तर खूपच महागडं असं हे स्कूल आहे.
गाईज, सेकंड ज्यूस जो की काल केला होता गाजर आणि पपईचा, जो की खूप जास्त झाला होता, तर हा ग्लास भरून याच्यामध्ये थोडासा आहे. आत्ता वाजलेले आहे दुपारचे 3:30. पहिला मी 12 वाजून 20 मिनिटांनी घ्यायला सुरुवात केली होती I think, तर ऑलमोस्ट 3 तास होऊन गेले. अजूनही तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर काही वाटतंय का असं की मी जेवली नाही आहे 3 दिवसापासून? तर असं काही नाही. प्लस मला काही माझी एनर्जी लो वाटत नाही आहे, थकल्यासारखं वाटत नाही आहे, जेवावंसं वाटत नाही आहे. मी फ्रेश आहे, हॅपी आहे. तर या ज्यूस प्यायला. पपईचा ज्यूस होता आणि तो फ्रीजमध्ये थिक होऊन गेला. आता 5:30 वाजलं आहे आणि खरं सांगू तर भूक अशी लागलेली नाही आहे, परंतु नको, मलाच असं वाटतंय की आपण नुसतं ज्यूसवर राहतोय, तर नको नुसतं दोनदाचाच ज्यूस, तो पण मी आज असा फ्रेश ज्यूस बनवलाच नाही. तर आता मी फ्रेश ज्यूस बनवत आहे माझ्यासाठी आणि वॉटरमिलन ज्यूस बनवते मी, कारण की प्रशांतजी घेऊन आले माझ्यासाठी, त्यांना वाटलं ही ज्यूसवर राहते. तर मम्माचा कॉल आलेला होता, बऱ्याच वेळापासून तिच्याशी बोलत होते. आणि हो, एका ताईंनी मला हॉकिन्सची कढई सजेस्ट केली, तर नक्की मी घेईल हॉकिन्सची कढई. आणि एक ताई बोलल्या की प्रशांत दादांनाही ज्यूस द्या, परंतु प्रशांतजींचा जो डाएट त्यांनी फॉलो केला ना, त्यात फळ अलाउड नव्हतं. आता ते फळ खायला लागले, तर मी त्यांना विचारलंही काल आल्यावर, घेता का हो बीटरूटचा ज्यूस, पण ते नाही म्हटले.
लेकिन then what you can do is somewhere you can reduce the amount of carbs that you're having. So then have different kind of vegetables which are low in carbs. Rice, okay, rice you want to have, there's absolutely no problem with rice. Have your rice. Reduce the food a little bit. कहीं ना कहीं आपको कुछ तो
आधी हाफ कट करून त्याचा करून घेतला आणि नंतर उरलेला केला आणि बाउलमध्ये काही आता प्रशांतजींसाठी पण कट करून ठेवते. त्यांना वॉटरमिलन खायला आवडतं फोर्क बरोबर. आणि हे बघा, इथं मस्त मी वस्त्रगाळ करून घेऊ राहिले ज्यूसची. वॉटरमिलन कट केलेलं होतं, त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर हा ज्यूस एकदम असा थंडगार मस्त लागणार आहे. वाव, खूप गोड, खूप मस्त थंडगार. इथे मी प्रशांतजींसाठी पातळ मेथीची भाजी बनवत आहे. आज त्यांना बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी खायची आहे. एक दोन ताईंचं म्हणणं असं की अंड्याचा येलो याल्क प्रशांतजी खाता, तर नाही, ते अंडी खाताना येलो याल्क नाही खात, तसाच सोडून देता. एका ताईंचं म्हणणं, हा कोणचा प्रशांतजींचा डाएट, चिक्कू दूध, तर दूध ते एक प्रोटीन सोर्स म्हणून घेता आणि त्यांना फळं खायचे म्हणून ते खातात. आता त्यांना जे योग्य वाटतं ते ते करतात. त्यांना आता भूक लागायला लागली, उन्हात थांबावं लागतं दिवसभर.
एका ताईंनी म्हटलं की डीमार्टमध्ये मोठी गाळणी मिळते, तर माझ्याकडे गाळण्या आहे, परंतु ते वस्त्रगाळ केल्यावरच प्युअर वॉटर फॉर्ममध्ये तो ज्यूस मिळतो. आणि काऊ घीच वापरते, माझ्याकडे जेही घी आहे ते मी काऊ घीच वापरते. आणि आता इथे प्रशांतजींसाठी मी पुदिन्याची छान अशी चटणी तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. चटणी बनवत होते तोपर्यंत इथे मेथीची भाजी देखील बनवून तयार आहे. आता मी गरमागरम एक भाकरी बनवणार आहे त्यांच्यासाठी. जे पण काही रिझल्ट असतील 3 दिवस ज्यूस फास्ट केल्याचे ते उद्या तुम्हाला कळणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Love you all. Happy Valentine Day all of you. Bye bye. Good night. Take care.